श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी राणी तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या चॅनलवर स्वागत करते. मी आज आपणाला एक अतिशय सुंदर आलेला स्वामी अनुभव सांगणार आहे. तो अनुभव जळगाव येथून आहे. ताईंचे नाव केतकी जयवंत पाटील, ह्या जळगाव येथील राहणार आहे. त्यांचा मुलगा पस्तीस वर्षाचा झाला असूनही त्याचे लग्न जमत नव्हतं. त्यांनी खूप ठिकाणी ब्राह्मणांना दाखविले, परंतु कोठेही लग्न जमत नव्हते. मग त्यांच्या मैत्रिणीच्या सांगण्यावरून त्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र औरंगपूर या ठिकाणी तळोले सरांना येऊन भेटल्या. मग सरांनी मुलाचा हात बघितला आणि सांगितलं, ताई घाबरू नका, या मुलाला पितृदोष आहे. मग सरांच्या सांगण्यावरून काही तोडगे व पितृदोषाचे तोडगे हे सर्व काही केले. विशेष म्हणजे सरांनी सांगितलं, ताई घाबरू नका, याचं लग्न आठ दिवसात जमेल. सरांनी सांगितल्या पद्धतीने आठच दिवसात त्यांच्या मुलाचं लग्न जमलं. औरंगपूर केंद्राचे एवढे अनुभव आहे की तिथे गेल्यानंतर प्रत्यक्ष स्वामी महाराज मला भेटले असं ताईंना वाटले. आज पस्तीस वर्षानंतर त्यांच्या मुलाचे लग्न झाले. अशक्य ही शक्य करतील स्वामी. या केंद्रात विशेष सहकार्य लाभलं दिगंबर थोरात, किशोर थोरात, तळोले सरांना खूप खूप धन्यवाद. आपला जर काही प्रश्न असेल तर एक वेळ स्वामी सेवा केंद्र औरंगपूर या ठिकाणी अवश्य भेट द्या. श्री स्वामी समर्थ.